Hi guys, welcome back to our channel. आज आम्ही गणपती बघायला चाललो आहे लालबाग साईडचे. दुपारी प्लॅन ठरला आणि संध्याकाळी आम्ही निघालोसुद्धा. बोललो थोडे बहुत गणपती बघूनच येऊया. आता एवढ्या सगळ्या लालबागच्या रील्स बघितल्या तर इतकी एक्सायटिंग झाली. चला तुम्ही पण आमच्यासोबत. आणि घर से निकलते ही थोडी दूर चलते ही आम्हाला असे लक्षात आले की आमच्या छत्र्या ट्रेनमध्येच राहिल्यात, ते पण परेलच्या ब्रिजवर जाऊन. मग आम्ही रिटर्न धावत आलो, दुसऱ्या ट्रेनमध्ये चढलो आणि चर्चगेटपर्यंत त्या ट्रेनला चेस करत गेलो. तर आमच्या छत्र्या भेटतायत की नाही बघूया पुढे.
आणि छत्र्या सगळ्यांनी दुसऱ्या दुसऱ्यांच्या आणल्यात, स्वतःची एक पण नाही.
मी बहिणीची, हिने आईची, साक्षीने तर आत्याची आणली. आमचं तरी घरचं आहे, हिचं तर सोडूनच द्या.
आणि आता जर त्या पिशवीत मोबाईल असते तर सिद्धी रडायला लागली असती.
मजा.
बाई मेली असती मी,
ती आली हिच्या अंगात, ती निक्की आली बाई.
मेली असती मी. म्हणजे मग तो E M I E M I E M I तो तिघींनी भरला असता.
बघूया आता, बघूया आता आम्हाला आमच्या छत्र्या भेटतायत की नाही.
भेटणार भेटणार भेटणार.
हाच कॉन्फिडन्स लाईफ मध्ये हवाय.
छत्री भेटणार, बाकी काय भेटेल नाही माहिती नाही.
जो अजिबात जो अजिबात नाहीये लाईफ मध्ये. बस झाला ना, बस झाला. छत्री घेऊनच आहे, कळलं का जानू? छत्री
ट्रेनमधून आम्ही जसेच उतरलो तसे एकदम धावत पळत बाजूच्या ट्रेनच्या मिडल डब्यापर्यंत गेलो आणि तिथे एक काकी नशिबाने आमच्या छत्र्यांच्या बॅग घेऊन होत्या. <laughs> त्यांना बघून इतका आनंद झालाच नसेल कधी कोणाला. आमच्या छत्र्या आम्हाला रिटर्न भेटल्या कशा त्या धावत पळत. आणि हे खुश झालेले आम्ही रिटर्न तीच ट्रेन पकडून परेलला उतरायसाठी तयार.
भेटली, छत्री भेटली.
ट्रेनमधून उतरल्यावरच पहिली भेट आमची या बाप्पाशी झाली, जो लोअर परेल स्टेशनच्या बाहेरच स्थापित केलेला होता. खूप सुंदर मूर्ती होती. आणि लोअर परेल स्टेशनवर ना लालबागचे सगळे गणपती वॉकेबल डिस्टन्सवर आहेत. जर तुम्हाला रस्ता माहीत असेल तर तुम्ही नक्की नीट जाऊ शकता. आम्ही पण खूप वर्षांनीच गेलेलो, तर थोडा थोडा रस्ता शोधत शोधत आम्ही कसे बसे लालबागच्या लेनमध्ये पोचलो. आणि आता पुढे बघूया बाकी सगळे गणपती भेटतील. एवढे जास्त दर्शन झाली नाहीत, पण जेवढी पण झाली खूप चांगली झाली.
सो आता हा जो हा वाला जो गणपती होता ना, तो कागदाच्या लगद्याचा होता.
Eco friendly Ganpati, eco friendly आणि खूप सुंदर होतं. लालबागच्या मूर्तीसारखे डोळे वाटत होते, टू बी ऑनेस्ट.
हनुमान पण होता, पण आम्ही हनुमान कवर
एवढी मोठी लाईन, एवढी तिथे तर अजून जास्त आहे आतमध्ये. प्लस आम्ही आलो तिकडून एवढी मोठी.
इकडे बघा, इकडे इकडे अजून लाईन आहे.
इकडे अजून चालू आहे. माय गॉड, हेक्टिक थिंग्स. तिथे मुखदर्शन घ्यायचं, तिथे आम्ही चपला काढतो, तिथे काय बोलणार. आणि अशी मूर्तीच्या जवळ होतो तेव्हा आम्ही लाजत होतो की कुठे काढणार.
त्यात पण
आणि आता एवढा हा पूर्ण ब्रिज आम्ही चालत आलोय विदाऊट चप्पल. आणि आता इकडून साईडला जाऊन आम्हाला चप्पल घ्यावी लागेल. वाव,
एक दोन मिनिटासाठी पण ही लोक चालू नाही शकत.
ते खेळ चाललाय, डोंबाऱ्याचा खेळ.
लोक चालून साईबाबाला जातात.
जा सिद्धी.
हा चल चल झालं. खरंच हासी हासील असलेली सिद्धी अनिल तानवडे.
मी लाजवत नाही, मी रियालिटी. हा पिशवी आहे ना.
काय माहिती कॉल नाही केलं.
चिंतामणी मध्ये आलोय आम्ही आणि लोक
आम्ही चपला काढलेल्या, आमच्या चपला गायब आहेत. आमच्या दोघीच्या चपला काढल्या.
हाय गाईज, सगळं दर्शन खूप चांगलं झालं. फक्त एकच गोष्ट देवाने हे केली, आमची आमच्या दोघींच्या चपला हरवल्या तिने.
मी नवीन घेतली नाही, जानूची चार वर्षापूर्वीची होती, तर काही फरक नाही पडत.
तिने तर ना घिसीपिटी, पण माझी तर नवीन होती चप्पल. बाकी दर्शन वगैरे खरंच खूप सुंदर होतं, फक्त चपलांनी घात केलाय.
स्टील. हम्म असं नाही, आम्हाला ठीक. आम्ही मुखदर्शन घेतलं, वाईट म्हणून नका घेऊ, म्हणून आमच्या डोक्यावर ठिकाण नाही.
पाचशे रुपये. देव कुठला आमच्याकडे कर्म घेतो I don't know, but चप्पल ठीक आहे. आणि बाकीचं दर्शन खूप सुंदर झालं. तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. नक्की सांगा, Subscribe.
Like, share.